नमस्कार, गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पांचं आगमन झालंय आणि गणपती बाप्पा आल्यावरती आपण काय करतो तर त्यांच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे मोदक करतो आणि गणपती बाप्पांना खुश करतो. आजच्या धावपळीच्या जीवनामध्ये बऱ्याच जणांना शुगरचा त्रास असतो, त्यामुळे त्यांना गोड खाता येत नाही. आज आपण त्यांच्यासाठी साखर आणि गुळाचा वापर न करता अगदी हेल्दी असे हे मोदक तयार करणार आहोत. आणि हे मोदक एकदा बनवले ना की अगदी 20 ते 25 दिवस छान टिकतात. चला तर मग वेळ न घालवता हे मोदक कसे करायचे ते पाहूया. कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप घालायचं, त्यामध्ये 1 चमचा खसखस घालायची. खसखस आपल्याला थोडीशी गोल्डन होईपर्यंत परतून घ्यायची आहे. आता यामध्ये ड्रायफ्रुट्स घालून घेऊया. यामध्ये मी 2 चमचे काजूचे जाडसर वाटलेले तुकडे, 2 चमचे आपण इथे बदामाचे जाडसर वाटलेले तुकडे घातलेत आणि 1 चमचा आपण इथे पिस्त्याचे तुकडे घातले. तर इथे तुम्ही ड्रायफ्रुट्स तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 मिनिटभर परतून घ्यायचा. यामध्ये पाव कप आपण डेसिकेटेड कोकोनट घालणार आहोत. जर तुमच्याकडे डेसिकेटेड कोकोनट नसेल तर तुम्ही इथे साधं सुकं खोबरं सुद्धा किसून घालू शकता. 1 ते 1.5 मिनिटं तुपामध्ये सगळे ड्रायफ्रुट्स मंद गॅसवरती परतून घ्यायचे आहे. यामध्ये सगळ्यात शेवटी मी मनुके घालणार आहे आणि ह्याला सुद्धा आपण यामध्ये परतून घ्यायचं आहे. ड्रायफ्रुट्स असे तुपामध्ये परतून घेतले की त्याच्यातील मॉइश्चर कमी होतं आणि मग 20 ते 25 दिवस हे मोदक अजिबात खराब होत नाही. आता एका ताटामध्ये हे सगळं मिश्रण काढून घ्यायचं आणि याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं. आता त्याच पॅनमध्ये 1 चमचा साजूक तूप घालायचं, त्यामध्ये अर्धा कप आपण खजुराची पेस्ट घालायची आहे. आता इथे मी 20 ते 25 खजूर घेतले होते, त्याच्या बिया काढून घेतल्या आणि मिक्सरमध्ये त्याला थोडंसं फिरवून घेतलं. तुपामध्ये आपल्याला हे खजूर छान सॉफ्ट होईपर्यंत 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम इथे मंद करायची आहे आणि हे खजूर परतून घ्यायचे. असा मौसूद गोळा तयार झाला की मग यामध्ये आपल्याला जे आपण भाजून ठेवलेले ड्रायफ्रुट्स आहेत ते यामध्ये घालून घ्यायचे आणि याला 1-2 ते 3 मिनिटं पुन्हा परतून घ्यायचं. खजुरामुळे मोदकाला छान बाइंडिंग येतं आणि आपण यामध्ये भरपूर ड्रायफ्रुट्स घातलेले आहेत ते सुद्धा छान एकजीव होतात. आणि खजूर तुम्हाला किती उपयोगी आहेत आपल्या शरीरासाठी हे तर तुम्हाला माहिती आहेच. खजूर खूप गोड असतात, त्यामुळे त्याच्यामध्ये साखर गूळ काही घालायची आपल्याला गरज नाहीये. आता 2 मिनिटं परतल्यानंतर आपण हे सगळं मिश्रण एका ताटामध्ये काढून घेऊया आणि याला असं पसरून ठेवायचंय. हे मिश्रण थंड झाल्यानंतर आपण याचे मोदक वळणार आहोत. आता बघा इथे एक अर्धा तास झालेला आहे, मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता हे सगळं मिश्रण मी थोडंसं मळून घेतेय, म्हणजे हे सगळे ड्रायफ्रुट्स एकत्र होतील आणि याचा छान असा एक गोळा तयार होईल आणि आपल्याला याचे मोदक अगदी पटकन करता येतील. आता याला आपल्याला तुपाची सुद्धा गरज लागत नाहीये, कारण आपण सुरुवातीलाच तुपामध्ये चांगलं परतून घेतलंय. असा हा गोळा छान तयार झाला. आता आपण इथे एक मोदकाची पट्टी घेतलेली आहे. आता गणपतीचे दिवस आहेत, त्यामुळे तुम्हाला मोदक पट्टी किंवा मोदकाचे साचे मार्केटमध्ये कुठल्याही स्टोर्समध्ये भरपूर प्रमाणात मिळतील आणि वेगवेगळ्या आकारामध्ये मिळतील. तुम्हाला जी आवडेल ती तुम्ही इथे पट्टी किंवा साचा वापरू शकता. यामध्ये असं दाबून असं हे मोदकाचं सारण भरायचं आहे. मिश्रण दाबून भरल्यामुळे त्यामध्ये गॅप राहत नाही आणि मोदकाचा जो आकार आहे तो अगदी परफेक्ट असा निघतो. त्यामुळे मोदकाचा साच्यामध्ये असं दाबूनच मिश्रण भरायचं आहे आणि जेवढं बसेल तेवढं मिश्रण तुम्ही यामध्ये घट्ट असं दाबून भरा. त्यानंतर याची अलगद पट्टी खोलायची आणि बघा अगदी मस्त असे एकसारख्या आकारामध्ये आपले मोदक बनवून तयार होतात.
हे मोदक बनवायला सुद्धा अगदी सोपे आहेत. असे एखादे जर तुमच्याकडे मोदक पट्टी किंवा मोदक साचा असेल तर अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये तुमचे हे मोदक बनवून तयार होतात. ज्या लेडीज कामानिमित्त बाहेर जातात, ज्यांच्याकडे मोदक करण्यासाठी वेळ नसतो, अशांना सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने झटपट नैवेद्यासाठी हे मोदक तयार करू शकता. विकतचे ड्रायफ्रुट्स मोदक आपल्याला आणायचे म्हटलं ना तर खूप महाग पडतात. त्यासाठी मी इथे घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला हे मोदक कसे करायचे ते दाखवलेलं आहे. आता मार्केटसारखा लुक येण्यासाठी वरून मी थोडीशी अशी भाजलेली खसखस यावरती लावून घेतेय. असे मोदक तुम्ही नक्की करून पहा. सगळेजण तुम्हाला विचारतील की विकतचे मोदक आणलेत का, इतके छान हे मोदक लागतात आणि एकाच वेळेस तुमचे सगळे मोदक संपून जातील. ही मोदक रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून सांगायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.